मंडळी, कधी कधी आपण मोबाईल स्क्रोल करत असतो आणि अचानक असे व्हिडिओ समोर येतात जिथे एखादा श्रीमंत माणूस रस्त्यावरच्या गरीबाला मदत करतो, अन्न देतो, कपडे देतो, कुणाच्या पायात चप्पल घालतो. हे पाहताना मनाला खूप बरं वाटतं. वाटतं समोरच्या माणसाला किती शांतता मिळत असेल. पण लगेच आपण स्वतःकडे पाहतो, आपली परिस्थिती, आपल्या अडचणी आणि मनात प्रश्न उभा राहतो, आपण का असं काही करू शकत नाही? इच्छा आहे पण परिस्थिती नाही. आणि इथेच बरेच जण थांबतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मदत म्हणजे फक्त पैसे देणे नसते. रस्त्यात एखादा मोठा दगड पडलेला दिसला, आपण थांबून तो बाजूला केला तर कदाचित कोणाची तरी दुखापत टळते. बस स्टँडवर एखादे आजोबा आजी गोंधळलेले दिसतात, आपण फक्त एवढंच विचारा, मी काही मदत करू का? आणि त्यांची बस कुठे लागते हे सांगितलं तर त्यांच्या मनातली भीती कमी होईल. ही कामं लहान वाटतात, पण यात स्वार्थ नसतो. आणि लक्षात ठेवा, ज्या दिवशी माणूस पैशांऐवजी मनानं श्रीमंत होतो, त्या दिवशी त्याचं नशीब हळूहळू बदलायला लागतं. पैसे नसेल तरी चालेल, पण मन मोठं ठेवा. मदतीचे मार्ग आपोआप सापडतात. विचार आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.